सभागृहामध्ये सत्ताधारी पक्षाची उपस्थिती व्यवस्थित ठेवणं, विशेषतः जे वेगवेगळे आयुध वापरून प्रश्न उपस्थित करण्याचं काम विरोधी पक्षाच्या वतीनं केलं जाईल, म्हणजे बहुमताच्या जोरावर कसंही कामकाज रेटून न्यायचं अशा प्रकारची भूमिका आम्हा कोणाची अजिबात राहणार नाही. आणि जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, आम्हाला आम्हालाही लोकशाही माहिती आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये कधीही कुणालाही कमी जास्त न लेखता खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रातले कुठल्याही भागातले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न एक आपुलकीच्या भावनेतनं, चांगल्या भावनेतनं सोडवण्याचा या सरकारचा प्रयत्न राहणार आहे. सभागृहामध्ये सत्ताधारी पक्षाची उपस्थिती व्यवस्थित ठेवणं, विशेषतः जे वेगवेगळे आयुध वापरून प्रश्न उपस्थित करण्याचं काम विरोधी पक्षाच्या वतीनं केलं जाईल त्यांना व्यवस्थितपणे उत्तर, म्हणजे बहुमताच्या जोरावर कसंही कामकाज रेटून न्यायचं अशा प्रकारची भूमिका आम्हा कोणाची अजिबात राहणार नाही. संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांतदादा पाटील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या बरोबर आम्ही आता चर्चा केली, कॅबिनेटमध्ये देखील चर्चा केली. आणि जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, आम्हाला आम्हालाही लोकशाही माहिती आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये कधीही कुणालाही कमी जास्त न लेखता खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रातले कुठल्याही भागातले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न एक आपुलकीच्या भावनेतनं, चांगल्या भावनेतनं सोडवण्याचा या सरकारचा प्रयत्न राहणार आहे. आणि तशा पद्धतीचं कामकाज तीन आठवड्याच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल, महाराष्ट्रातल्या जनतेला देखील पाहायला मिळेल. एक गोष्ट खरी आहे, ज्याचा उल्लेख उपमुख्यमंत्र्यांनी केला, थोडं आम्ही काळजी, पावसाचे म्हणावं असं प्रमाण नाहीये, पेरण्या झाल्यात, बऱ्यापैकी झाल्यात, परंतु काही भागामध्ये पेरण्या कमी आहेत आणि धरणांची परिस्थिती तुलनात्मक त्या समाधानकारक नाहीये. परंतु ह्या आठवड्यामध्ये पुन्हा पाऊस दाखवलेला आहे हवामान खात्याने आणि ते चित्र जर चांगल्या पद्धतीनं दाखवल्याप्रमाणे पडला तर एक आणखीन चांगलं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या निमित्तानं निर्माण होईल आणि बळीराजा देखील सुखी म्हणजे एक समाधानी राहतील असं आम्हाला त्या बाबतीमध्ये वाटतं. आम्ही सगळेच जण अनेक वर्ष सरकारमध्ये काम करत आहोत, विरोधी पक्षामध्ये देखील आम्ही लोकांनी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं कुठेही दोघांचाही सन्मान ठेवून आम्ही लोक त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि त्याला उत्तर देण्याचं काम करू. कुठेही त्या उत्तराच्या मध्ये उगीच काहीतरी थातुरमातुर सांगण्याचा प्रयत्न आम्हा कुठल्याही मंत्र्यांच्याकडनं किंवा कुणाकडनं सत्ताधारी पक्षाच्याकडनं कुणाकडनंच होणार नाही, ही देखील ग्वाही या प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं मी महाराष्ट्रातल्या जनतेलाही देतो देतो आणि विरोधी पक्षाला देखील देतो. आत्ता ज्याचा उल्लेख आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला, मी पण विरोधी पक्षनेत्याचं पत्र वाचलं आणि कुणाकुणाच्या सह्या आहेत ते देखील पाहिलं. वास्तविक ह्यामध्ये असं काही ठोस कुठलं सांगितलेलं आहे असं तरी मला पण जाणवलं नाही. तरी देखील त्यांनी त्यांचा जो काही हक्क आहे तो हक्क बजावण्याचं काम केलेलं आहे. आम्ही त्याला व्यवस्थितपणे उत्तर देण्याचं काम करू ही मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.